दत्त माझी आस, दत्त माझा श्वास. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. तुझ्यावरतीच सोपवले सारे, तू माझा विश्वास. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. तू बनविलेस या सृष्टीला तुझ्या सुंदर हातांनी. तू बनविलेस या सृष्टीला तुझ्या सुंदर हातांनी. पण बघ ना इथे फोफावला आहे कसा अनाचार. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. सरळ साध्या माणसास इथे जगू देत नाही कुणी सरळ. सरळ साध्या माणसास इथे जगू देत नाही कुणी सरळ. नि दादागिरीचाच होत आहे इथे सर्वत्र सुळसुळाट. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. पहावे आम्ही कुणाकडे आहे का काही उत्तर? पहावे आम्ही कुणाकडे आहे का उत्तर काही? जिकडे पहावे तिकडे दिसतो रे भ्रष्टाचार. पहावे आम्ही कुणाकडे आहे का उत्तर काही? कसे वागावे काय करावे, कसे वागावे काय करावे, विसरले सगळे रे सदाचार. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. तूच माझी आस दत्ता, तूच माझा श्वास. गुदमरतो आहे जीव आमुचा, प्रदूषण वाढले रे दुष्कृत्याचे. गुदमरतो आहे जीव आमुचा, प्रदूषण वाढले रे दुष्कृत्याचे. लोप पावत आहेत नि हरत चालले आहे थोडे फार सत्कर्म उरलेले इथे. लोप पावत आहेत नि हरत चालले आहेत थोडेफार सत्कर्म उरलेले इथे. तोलून मापून टाकावे लागते एक एक पाऊल इथे. तोलून मापून टाकावे लागते एक एक पाऊल इथे. नि सत्कर्म करावयाची सुद्धा आता भीती वाटते इथे. तोलून मापून टाकावे लागते एक एक पाऊल इथे. स्मर्तृगामी नारे म्हणतात तुला, स्मरण करता धावून येणारा. स्मर्तृगामी नारे म्हणतात तुला, स्मरण करता धावून येणारा. मग येना धावणी दत्ताया मनुष्याच्या मदतीला आता. मग येना माऊली धावणी आता मनुष्याच्या या मदतीला. त्वरा कर ये झडकरी, त्वरा कर ये झडकरी तू माऊली आता. नको ढळू देऊस विश्वास आमचा चांगुलपणावरचा आता. नको ढळू देऊस विश्वास आमचा चांगुलपणावरचा आता.
म्हणतात की सत्याच्या पुढे होत नसतो कधी असत्याचा रे विजय. म्हणतात की सत्याच्या पुढे होत नसतो कधी असत्याचा रे विजय. मग जिंकण्यासाठी तरी आम्हास तू येना झडकरी माऊली आता. मग जिंकवण्यासाठी तरी आम्हास तू येना झडकरी माऊली आता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.